अजित पवार खासदार कोल्हे यांचा करणार विजय शिवतारे, दोन हजार एकोणीसची पुनरावृत्ती होणार. तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. राष्ट्रवादीचे नेते आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शरद पवार गटाचा खासदार अमोल कोल्हे यांचा लोकसभा निवडणुकीत पराभूत करण्याचा निर्धार केलाय. शिरूर येथील उमेदवार पाडणार असल्याचे अजित पवारांनी जाहीर केले. अजितदादांनी एकदा एखाद्या उमेदवाराला पाडण्याचा निर्णय घेतला की ते निवडणुकीत पाडूनच राहतात. याचा महाराष्ट्राच्या राजकारणात एक वेगळा इतिहास आहे. कारण याआधी पवारांनी शिवसेना नेते विजय शिवतारे यांना बोलून निवडणुकीत पाडले आहे. त्यामुळं आता अमोल कोल्हेंचा विजय शिवतारे होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याआधी राष्ट्रवादीत असलेले आणि नंतर शिवसेनेत गेलेले विजय शिवतारे यांना अजित पवारांनी बोलून निवडणुकीत पाडले होते. त्याचं असं झालं की विजय शिवतारे यांनी शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर राष्ट्रवादीच्या प्रमुख नेत्यांवर टीका करायला सुरुवात केली होती आणि त्यानंतर अजित पवारांनी शिवतारेंविरोधात आक्रमक भूमिका घेतली. अजितदादांनी थेट सभेतून शिवतारेंना चॅलेंज दिलं होतं, तुला यंदा दाखवतोच तू कसा आमदार होतो ते. अख्ख्या महाराष्ट्राला माहीत आहे, मी जर एखाद्याला ठरवलं आमदार नाही करायचं तर मी कुणाच्या बापाला ऐकत नाही. आणि त्यानंतर झालेल्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत अजितदादांनी चॅलेंज जिंकलं आणि विजय शिवतारेंना पाडलं होतं. आता विजय शिवतारेंसारखाच आक्रमक पावित्र्य अजितदादांनी खासदार अमोल कोल्हेंविरोधात घेतलाय. पाच वर्षात एका खासदारानं त्याच्या मतदारसंघात लक्ष दिलं नाही. त्याला निवडून आणण्यासाठी मी जीवाचं रान केलं, पण आता शिरूरमध्ये आम्ही पर्याय देणार आणि तिथं असलेला उमेदवार निवडून आणणार असे अजित पवार यांनी सांगितले. त्यामुळं अजित पवारांनी आता थेट अमोल कोल्हेंना पाडण्याचं चॅलेंज घेतलं आहे. तसेच ज्या वेळेस अजित पवार एखादे चॅलेंज घेतो त्यावेळेस जिंकूनच दाखवतो, निकाल लागल्यावर तुम्हाला कळेल असे सूचक विधान देखील अजित पवार यांनी केलं आहे. अजित पवार फार मोठे नेते आहेत, त्यांच्यावर मी काय बोलणार, ते कायम मार्गदर्शक ठरलेत. मात्र पालकमंत्री असताना त्यांनी मतदारसंघात जास्तीचा निधी दिला असता तर विकास कामं जास्त झाली असती, अशा शब्दात डॉक्टर अमोल कोल्हे यांनी अजित पवारांवर टीका केली. दादांनी आता भूमिका बदलली, मी मात्र भूमिका बदलली नाही. काही खाजगी गोष्टी विश्वासानं सांगितल्या जातात, याबाबत अलिखित संकेत असतो. मात्र अशा गोष्टी मांडायच्या असतील तर सगळ्याच मांडाव्या लागतील असं देखील अमोल कोल्हे म्हणाले आहेत. दरम्यान अजितदादांनी अमोल कोल्हेंना पाडण्याचं चॅलेंज दिल्यानंतर भोसरीचे माजी आमदार विलास लांडे यांनी खासदारकी लढवण्याची इच्छा जाहीर केली.
आता अजितदादांनी संधी दिल्यास खासदारकी लढणार असल्याचं विजय लांडे यांनी म्हटले. आता अजितदादांनी थेट निवडणुकीत पाडण्याचं चॅलेंज दिल्यानं आता अमोल कोल्हेंचा विजय शिवतारे होतो का हे आगामी निवडणुकीच्या निकालानंतरच स्पष्ट होणार आहे. यावर तुमचं नेमकं मत काय जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.